नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोपे गणित या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून यूट्यूब चॅनलवर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी गणितामध्ये कसं पास व्हायचं ही ट्रिक्स घेऊन आलेलो आहोत. तर आज आजपासून आपण भाग एक मधील पहिले प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणापासून सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरण हा पाठ परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. हा पाठ बारा गुणांना बोर्डाच्या परीक्षेला पडतो. मग बारा गुणांना बोर्डाच्या परीक्षेला पडतो तर या पाठाचा अभ्यास कसा करायचा, सुरुवात कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एका गुणाचे गणित ज्या वेळेस आपण पक्के करू त्यावेळेस आपले दोन गुणाचे गणित, तीन गुणाचे गणित आणि चार गुणांचे गणित आपल्याला सोपे जातात. म्हणजे चार गुणाचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर त्या गणिताचा प्रवास हा एका गुणाच्या गणितामधून आहे. मग एका गुणाचे गणित कोणते करायचे? विद्यार्थी मित्रांनो, फक्त सात ते आठच एका मार्काचे गणित तुम्ही पक्के करा. मी शंभर टक्के सांगतो की तुम्हाला परीक्षेमध्ये त्या गणिताच्या बाहेर काहीच येणार नाही. मी जे गणित तुम्हाला काढून दिलेत तेच गणित परीक्षेला पडतील. फक्त काय होईल, त्याचं स्वरूप बदललं जाईल. स्वरूप म्हणजे काय, फक्त अंक बदलले जातील, गणित बदलल्या जाणार नाही. त्यामुळं तुम्ही फक्त एका मार्काच्या गणितामध्ये ज्या गणिताचा प्रश्न संच मी तुम्हाला दिलेला आहे त्याच गणिताचा सराव करा. फक्त फार फार झालं तर व्यक्ती तोच राहील, फक्त त्याचे कपडे बदलले जातील. म्हणजे गणित तेच राहणार, फक्त अंक बदलला जाईल. त्या तेव्हा लक्ष द्या आणि या गणिताचा तुम्ही सराव करा. मग या गणितामधील पहिलं गणित काय आहे? आता विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे असं समीकरण की ज्या समीकरणामध्ये दोन चल असतात. मग दोन चल असतात तर या ठिकाणी काय विचारलंय आपल्याला, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस साठी, म्हणजे या आलेखासाठी जर एक्स ची किंमत एक असेल तर वाय ची किती? मग एक्स ची किंमत एक असेल आणि वाय ची विचारली, मग ज्या ठिकाणी एक्स दिसल त्या ठिकाणी एक ठेवायचं. So simple. मग या ठिकाणी ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी एक ठेवायचं. चल तर मग चला पाहूया, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. मग एक्स व्हॅल्यू किती आहे, एक. मग कुठं आहे एक्स, या ठिकाणी, म्हणून एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. मग चार एक चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. मग चार इकडे याच्यात मिसळत नाहीत, मग डाव्या बाजूला चार धन आहेत, उजव्या बाजूला गेले ऋण झाले, म्हणजे चार पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार. मग पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार पंधरा, म्हणून वाय बरोबर पंधरा वजा वाय बरोबर पंधरा. मग वाय बरोबर पंधरा, पाच वाय बरोबर पंधरा, तर वाय बरोबर पंधरा, पाच हे गुणाकारात आहे, तिकडे आले भागाकारात. मग फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, म्हणजे वायची व्हॅल्यू किती आलं? तीन. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं गणित आहे हे. फक्त या ठिकाणी काय होईल, वाय ची किंमत दिली तर एक्स ची काढायची, एक्स ची दिली तर वाय ची काढायची. मग या ठिकाणी आता दुसरं गणित आहे. मग या, या ठिकाणी निश्चयक आहे. मग स-, निश्चयकामध्ये काय आहे? पाच ऋण सात आणि दुसऱ्या स्तंभात तीन शून्य. मग आपल्याला माहित आहे, काय माहित आहे? जर निश्चयक असेल तर तिरपा गुणाकार करून वजाबाकी करतात. एकच डोक्यात ठेवायचं, निश्चयक म्हणला की तिरपा गुणाकार आणि वजाबाकी. मग तिरपा गुणाकार कशात आहे? पाच गुणिला शून्य वजा ऋण सात गुणिला तीन. मग पाच न जर शून्याला गुणलं, पाच शून्य शून्य, ऋण ऋण धन झाले, सात त्रिक एकवीस. मग शून्य अधिक एकवीस किती? एकवीस. बघा किती सोपं आहे. आता तिसरं गणित काय आहे आपलं? जर डी बरोबर पंचवीस, डी एक्स बरोबर ऋण पन्नास, तर एक्स ची किंमत काढा. विद्यार्थी मित्रांनो, आता हे गणित जर आलं तर आपल्याला तीन मार्काचा प्रश्न येतो. कोणता? क्रॅमर्स रूलचा. मग क्रॅमर्स रूल मध्ये हीच पद्धत आहे, फक्त आपण एका गुणासाठी याला शॉर्ट केलेला आहे. मग आपल्याला एक्स च व्हॅल्यू काढायचंय, म्हणून x is equal to dx divided d. म्हणजे एक्स ची जर किंमत काढायची असेल तर dx ला डी न भागायचं, y ची जर किंमत काढायची असेल तर dy ला डी न भागायचं. लक्षात ठेवा, काय बदलणार या ठिकाणी? एखाद्या वेळेस y ची किंमत विचारली तर काय येणार? dy येणार. आता या ठिकाणी x ची किंमत विचारली तर काय आलं? dx आलं. विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्यूज व्हायचं नाही. मग x बरोबर dx ची व्हॅल्यू किती दिली? मायनस फिफ्टी डिवायडेड d किती आहे? पंचवीस. मग पंचवीस दोने पन्नास, दोन धन न ऋणला भाग दिला म्हणून ऋण उत्तर आलं. विद्यार्थी मित्रांनो, इथं सावध पवित्रा घ्यायचा. जर दोन ऋण असतील तर उत्तर धन येणार, एक ऋण असेल तर उत्तर ऋण येणार. धन भागिले धन धन, ऋण भागिले ऋण धन, ऋण भागिले धन धन, म्हणजे दोन चिन्हापैकी एक चिन्ह जर ऋण असेल तर भागाकार ऋण येत असतो. एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. मग चौथं गणित काय आहे आपलं? निश्चयकच आहे, फक्त थोडा बदल आहे. या ठिकाणी निश्चयकाची किंमत काढली आपण. आता निश्चयकाची किंमत दिली एका संख्येची किंमत काढायची, स्तंभामधल्या एका संख्येची किंमत काढायची. विद्यार्थी मित्रांनो, हे गणित I am P आहे, अनेक वेळेस परीक्षेला आलेले आहे. नोव्हेंबरच्या वीस ला परीक्षेला आलेला आहे, मार्चच्या बावीस ला परीक्षेला आला आलेला आहे. आणि आपण असे गणित घेणार आहोत जे परीक्षेलाच विचारतात. मग आता या ठिकाणी आपल्या डोक्यात आहे, काय सांगितलं मी, निश्चयक म्हटला की तिरपा गुणाकार करून वजाबाकी करायची. मग तिरपा गुणाकार कसा, चार गुणीला तीन वजा यम गुणीला पाच, आणि याची किंमत दिलेली आपल्याला बावीस, म्हणून जशाच तसे ठेवले. मग आता चारित्रिकम बारा वजा यम गुणीला तीन पाच यम बरोबर बावीस. मग आता पाच यम मधून बारा वजा होतील का, विजातीय पद आहे. मग हे बारा इकडं धन आहेत, डाव्या बाजूचं चिन्ह गृहीत धरायचं. मग बाजू बदलली की धनाचं रूपांतर ऋण मध्ये होतं, म्हणून ऋण पाच यम बरोबर बावीस वजा बारा, म्हणून ऋण पाच यम बरोबर दहा. मोठी संख्या धन आहे म्हणून येणारं उत्तर धन आलं. लक्षात घ्यायचं, मोठी संख्या जर ऋण असेल तर येणारं उत्तर ऋण आलं असतं. मग आता पुढं लक्ष द्या, मग ऋण पाच यम बरोबर दहा, तर आपण काय करू, एक स्टेप कमी करू. मग पाच ऋण पाच यम ला गुणाकारात आहे, ते जर बाजू बदलली तर भागाकारात जाणार, म्हणून यम बरोबर दहा भागिले ऋण पाच. मग मी आताच तुम्हाला सांगितलं, ऋण जर धनला भाग दिला तर उत्तर ऋण येत आहे, म्हणजे पाच पाच दोन्ही दहा, म्हणून ऋण दोन, म्हणून यम ची किंमत किती आली, ऋण दोन. या ठिकाणी आपण किंमत काढली होती निश्चयकाची, या ठिकाणी निश्चयकाची दिली, स्तंभातल्या एका संख्येची किंमत विचारली आणि ती तुमच्या लक्षात शंभर टक्के आली असेल. आता पाचवं गणित पाहू. आता एक एक गणित आपण ह्याच्यासाठी बघायलो, या पॅटर्नच्या बाहेर तुम्हाला जायचं नाही. सेम पॅटर्न तुम्ही परीक्षा दिल्यानंतर हॉलमधून जेव्हा बाहेर येताल त्यावेळेस लक्षात घेताल की आपल्याला हे गणित दिली होती आणि अशाच प्रकारचे गणित पडलेले आहेत. मग या ठिकाणी गणित काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर आठ. या आलेखासाठी मी इथं शॉर्ट गणित लिहिले. या ठिकाणी काय येईल परीक्षेमध्ये, या आलेखासाठी किंवा हा आलेख सोडवण्यासाठी एक्स अधिक वाय बरोबर आठ साठी कोणत्याही दोन उकली शोधा. म्हणजे हे समीकरण आहे, एक्स अधिक वाय बरोबर आठ हे समीकरण आहे. मग उकल म्हणजे काय, उकल म्हणजे अशी संख्या अशी संख्या की ज्या संख्येमुळे त्या समीकरणाचं समाधान होईल. मग समाधान होणे म्हणजे काय? त्या समीकरणाच्या दोन्ही बाजू सारख्या येतील. मग किती सोपं आहे. दोन्ही बाजू सारख्या म्हणजे ही डावी बाजू आणि ही उजवी बाजू. मग ही डावी बाजू किती आहे? एक्स अधिक वाय. आणि उजवी बाजू किती? आठ. म्हणजे डाव्या बाजूचं पण व्हॅल्यू आठ झालं ना. म्हणजे ह्या दोन संख्येची अशी बेरीज करायची की जी बेरीज किती आली पाहिजे? आठ आली पाहिजे. मग असे कोणते अंक आहेत ज्याची बेरीज आठ येईल? असे अनेक अंक आहेत ना, त्याच्यापैकी फक्त दोन, फक्त दोन. मग याची उकल काय आहे? एक, दोन अधिक सहा बरोबर आठ. पुन्हा चार अधिक चार बरोबर आठ. किती सांगू शकतो? तीन अधिक पाच बरोबर आठ, पाच अधिक तीन बरोबर आठ, एक अधिक सात बरोबर आठ. अशा अनंत किमती आपण उकली सांगू शकतो. म्हणून याची उकल झाली एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर सहा, किंवा एक्स बरोबर चार आणि वाय बरोबर पण चार, किंवा एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर सात. अशा अनेक उकली आपण सांगू शकतो. काय अडचण आहे का आपल्याला? किती सोपे गणित आहे आणि आपण दहावीला आहे, काहीच अवघड नाही. गणितात पास होणं अतिशय सोपं. मग आता सहावं गणित आहे तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि समीकरण दुसरं आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात, तर एक्स अधिक वाय ची किंमत काढा. हे गणित महत्वाचं आहे, परीक्षेला येत आहे. आता काय विचारलंय? एक्स अधिक वाय समीकरणाची बेरीज करा सांगितली, इनडायरेक्टली नाही, डायरेक्टली सांगितली नाही, इनडायरेक्टली सांगितली. काय येईल बदल, काय होईल? इथं वजा बाकी येईल, फार फार झालं एक्स वजा दोन. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वेळेस इथं बेरीज विचारली त्यावेळेस दोन्ही समीकरणांची बेरीज करायची. ज्या वेळेस वजा बाकी विचारली त्यावेळेस दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची. अतिशय सोपं गणित आहे बघा. मग समीकरण एक आणि समीकरण दोन, मग तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ हे समीकरण एक आहे आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात हे समीकरण दोन आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आता यांची काय करणार आपण? बेरीज करणार. मग बेरीज करायची म्हणजे सोपं, इथे सूचना टाकायची समीकरण एक अधिक समीकरण दोन, समीकरण एक समीकरण दोन अधिक समीकरण दोन, म्हणून तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. यांची बेरीज करायची. धन धन, आता बेरजेमध्ये चिन्ह बदलत नाहीत, वजाबाकी चिन्ह बदलतात. वजाबाकीचं पण गणित मी एक तुम्हाला घेईल, म्हणजे तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर आठ एक्स अधिक पाच आणि तीन इथं पण आठ वाय बरोबर नऊ सात सोळा. आता इथं आठ आहे, इथं आठ आहे, सेम फॅक्टर आहे, ह्याला कॉमन ठेवा. मग कंसात काय राहिलं? यक्स अधिक काय वाय बरोबर सोळा. मग आठ हे कंसाला गुणाकारात आहे, त्याची बाजू जर बदलली तर भागाकारात, काय प्रश्नच नाही ना. आहे का प्रश्न? गेला ना भागाकारात. भागाकारात म्हणले भागाकार येत नाही का? चौथीचा प्रश्न आहे हा. एक्स अधिक वाय बरोबर आठ दुने सोळा. मग आपलं उत्तर मिळालं का नाही? आपलं उत्तर मिळालं. सोळा ला जर आठ न भागलं तर दोन, म्हणजे एक्स व्हॅल्यू एक्स अधिक वाय बरोबर दोन, हे आपलं उत्तर मिळालं. बघा किती सोपं आहे. दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये एका गुणाचे प्रश्न याच्या बाहेरचे परीक्षेला येत नाहीत. सेम गणित बघू आपण, आणखी पण आपल्याला दोन गणित बघायचे. फळ्यावर या ठिकाणी आपली जागा पुरली नाही. आणखीन एक दोन गणित अतिशय महत्वाचे आहेत. आता आपल्याला काय करायचंय, आपण तीन चार तीन मार्काचे प्रश्न सोडवतो. शाब्दिक उदाहरणे, शाब्दिक उदाहरणावर आपण काय करतो, समीकरण तयार करतो, बरोबर. मग आता ते गणित येण्यासाठी आपल्याला कोणत्याही शाब्दिक उदाहरणाचे समीकरणामध्ये रूपांतर करता आले पाहिजे, तरच आपल्याला तीन मार्काचे शाब्दिक उदाहरण सोडवता येतील. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी विस्तृत पाहणार आहे. पण तुम्हाला आता एका गुणासाठी कोणता प्रश्न मंडळ विचारू शकते, परीक्षा मंडळ, हे आपल्याला पाहायचंय. आपल्याला कोणतीही कसर सोडायची नाही. असा विचार करायचा की परीक्षा मंडळानं कसेही फिरून प्रश्न जर विचारले या पाठावर एका गुणाचे, तर ते तुम्हाला आले पाहिजे. मग प्रश्न कोणता? आता बघा, आता हे सहावं गणित होतं, आता हे सातवं गणित. दोन पेन्सिल, लक्ष द्या, व तीन पेन, तीन पेनची किंमत, पेनची किंमत पस्तीस रुपये आहे, तर समीकरण तयार करा. समीकरण तयार करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न किती सोपा आणि महत्वाचा आहे. काय विचारले? दोन पेन्सिल व तीन पेनची किंमत पस्तीस रुपये आहे, तर समीकरण तयार करा. मग पेन्सिल किती? दोन. पेन किती आहेत? तीन. मग बघा, समजा X pen sorry X pencil व वाय पेन गृहीत धरू. म्हणून समीकरण कसं होईल? एक्स पेन्सिल आहेत ना, पे-, पेन्सिल आहेत ना, मग पेन्सिल किती आहेत? दोन, म्हणजे दोन एक्स अधिक तीन पेन, पेनला काय वाय म्हणजे तीन वाय बरोबर त्यांची किंमत किती आहे? पस्तीस. पस्तीस हे झालं समीकरण. बघ किती सोपं आहे, काय अवघड आहे त्याच्यात? आणखी एखादे शाब्दिक उदाहरण काय विचारून विचारून काय विचारणार ते एका गुणासाठी, विचारून विचारून एका गुणासाठी काय विचारणार आहेत ते सर्वच आपल्याला पाहायचंय. आणखी एक शाब्दिक उदाहरण आपण पाहू. सॉरी, वडिलाच्या वयामध्ये आठ नंबरचं गणित, वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवली असता त्यांच्या वयांची बेरीज त्यांच्या वयांची बेरीज सत्तर होते. तर समीकरण तयार करा, शाब्दिक समीकरण. बघा गणित काय, वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवली असता, मग वडिलाचे वय एक्स मानू वर्ष आणि मुलाचे वय वाय वर्ष मानू. आपल्याला गृहीत धरणं आवश्यक आहे. समजा वडिलांचे वय एक्स वर्ष व मुलाचे वय वाय वर्ष मानू. मानाय काय जाते, मानून टाकून. मग आता वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट, दुप्पट कोणाची आहे? मुलाच्या वयाची. वडिलाच्या वयाची आहे का? नाही. वडिलाचं वय एक्स वर्ष, म्हणून एक्स अधिक त्याच्यामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिसळायची म्हणजे दोन वाय, दोन वाय आणि यांची बेरीज किती होती? सत्तर वर्ष, हे सत्तर.
समीकरण झालं का नाही तयार? मग या ठिकाणी तुम्हाला हे गणित आलं, तीन मार्काचं येईल का नाही? म्हणून मी तुम्हाला सांगितलंय, तीन मार्काचा प्रश्न, चार मार्काचा प्रश्न जर करायचा असेल तर त्या प्रश्नाचा मार्ग हा एका गुणाच्या प्रश्नाच्या मार्गामधून आहे. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आठ एका गुणांचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि याच प्रकारचे अनेक प्रश्न आपण पाहणार आहोत आणि याचाच अशाच प्रश्नांचा सराव तुम तुम्ही करायचा आहे. याच्या बाहेर परीक्षेला काहीही विचारत नाही, फक्त अंक बदलणार, स्वरूप बदलणार नाही. शंभर टक्के गॅरंटी देतो मी. मग तुम्ही जर माझ्या सोपे गणित या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे इतरही अनेक व्हिडिओ दररोज तुम्हाला जातील आणि तुम्ही ते पाहून गणिता गणित या विषयाची जी मनामध्ये भीती आहे तुमच्या, ती भीती तुमची निघून जाईल. आपण मुद्दाम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे यूट्यूब चॅनल शो काढलेलं आहे. रोज आपण रात्री नऊ वाजता गणिताचे अनेक प्रश्न सॉल्व्ह करून गणित या विषयाबद्दलची भीती तुमची नक्कीच जाईल याची खात्री मी तुम्हाला देतो. तर आता दोन मार्काचे दोन मार्काचे जे गणित आहेत लगेच या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ओके, काही अडचण असेल तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती सोडू, कमेंट.